साईज बघा चिंबोऱ्याची, शंभर रुपयाला वाटा आहे, म्हणजे
शंभरला वाटा.
वीसला तीन वाट्या.
किंग साईज, किंग साईज पन्नास.
मला पन्नास रुपयांनी दे.
सकाळ सकाळ रक्त बघा, एक नंबर आहे बघा.
मच्छी चांगली आहे.
शंभर रुपयाला करली आहे चांगली, म्हणजे कापल्या कापल्या रक्त म्हणजे समजायचं की एकदम ताजी आहे. पद्धत बघा, ही सुरी पण पक्की धारात एकदम फ्रेश.
फ्रेश मच्छी.
पीस बघ कसं पातळ एकदम काकडीसारखा.
बापरे, शंभर रुपयाला बोटी आहे आणि साईज बघ, ही बघ, ही नल माकुल आहे आणि कसली मोठी आहे बघा. तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमचा गौरव शेळके, स्वागत करतो तुमचं AAMHI AAGRI KOLI YouTube चॅनलवरती. मंडळी आज आपण पुन्हा आलोय ते म्हणजे panvel Koliwada फिश मार्केटमध्ये. आणि जी काही मोठी मोठी मासे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल, भाव काय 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 सर्व तुम्हाला दाखवू. आणि इथे टाइमपास न करता डायरेक्ट तुम्हाला दाखवतो म्हणजे मोठे मोठे मासे. आणि सोबत आहे आपला आवऱ्याचा दादूस,
पुन्हा एकदा नेहमी नेहमी आता ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटतील, कारण आता कोलॅब केला आहे.
पुन्हा एकदा
तुझं पन्नास माझं पन्नास, डायरेक्ट सिल्वर. कारण
अर्धा अर्धा सिल्वर बटन आहे दोघांकडे, पंधरा दिवस ह्याच्या घरी, पंधरा दिवस माझ्या घरी. तर चला आता जाऊया आतमध्ये, बघूया आपल्याला काय धमाल करायला भेटतंय. इथे दिसते कोलिम, तुम्ही काय बोलताय ना?
जेवला
जाऊला बोलतो का?
जिवंत
जिवंत आहे बघा. कितीला यो?
वीसला तीन वाट्या.
वीसला तीन वाटतात. आणि याचे कोलमा कोलमाचे वडे चांगले असतात हे बघा.
रेडी वीसला तीन वाट्या. वीसला तीन वाट्या.
वीसला दिन वाट
तीन वाटी वीसला.
आणि ते कुपा कैसा?
कुपा घे शंभरला पन्नास रुपयांनी दे.
पन्नास रुपयाला. किती मोठी साईज आहे बघा, मोठा आहे चांगलाच बरोबर मस्त आहे.
पन्नास रुपये कुपा. हे पन्नासला तीन आहे.
इथे बांगडे पण आहे, पन्नासला तीन बांगडे आहेत.
चार घे.
आणि ते कुपा कसं आहे?
पन्नासला एक आहे.
पन्नास रुपयाला एक. मस्त कोलंबी कशी आहे कोलंबी?
चारशे रुपये किलो आहे.
चारशे रुपये किलो. मस्त मस्त, एक एक नंबर मस्त साईज आहे. कसं आहे?
शंभरला वाटा.
बघा शंभर रुपयाला पूर्ण बोंबलांचा वाटा आहे. किती पाच आहेत काय?
हा, लावून देईल.
अच्छा, लावून पण देखील पाच पाच बोंबील आहेत, मस्त आहे ते बघा. मंडळीच्या समोर दिसतोय माकुल, शेऱ्या माकुल पूर्ण परातवर पसरून ठेवलं. कैसा आहे हो?
अडीचशे.
अडीचशे रुपयाला. आणि करली कशी आहे?
शंभर.
शंभर रुपये. शंभर रुपयाला करली आहे, चांगली आहे. आणि जेतारा यो
जिताडा पंचवीसशेला.
अख्खा पंचवीसशेला आहे. आणि आपलं सर्ज पण आहे तिथे, इथे पण आहे. बोंबील कसं आहे?
दोनशे.
दोनशे रुपयाला वाटा आहे, मोठी साईज आहे. हे राक्षस बघा कसला आहे मोठा, बघा हात बघा. ही नल माकुल आहे आणि कसली मोठी आहे बघा. आणि आजी आपली घेऊन बसली आहे बघा. कोलबी आहे का? कशी आहे आया कोलबी? कशी?
चारशे रुपये किलो.
चारशे रुपये. आणि ती किलोशी आहे काय? अच्छा, किलोवर आहे बघा, मस्त आहे ते. आणि तू नेहमी असतस हे काकू, ह्या नको दाखवू आम्हाला, त्या दाखवू.
मोठ्या मोठ्या
दादा कोलबी खाशील ना, चार खाशील तर आठवण काढते.
ह्या बघा,
कोलबी भारी आहे दादा, गावठी आहे ती कोलबी.
हे बघ कसली दिसते आता. चिंबोऱ्यांचा अख्खा टोपला भरला आहे इथं.
किती बोलले?
आणि बघा टायगर प्रॉन्स आणि साईज बघ, ही बघ कसली साईज आहे बघ.
हे कुठे जाणे?
हे कैसं आहे?
सगळं अठराशे पंधराशेला द्यायचं.
पंधराशे. आता आपण आलो आतल्या बाजूला. बाहेर आपण जेवढं बघितलं आहे काय काय आहे दाखवा तुझ्याकडं.
हा वांब आहे, सुरमई आहे, कुप्पा आहे.
तू पण काय काय आहे दाखवा आज. शंभर रुपयाला बोटी आहे. त्यानंतर ह्यो कुप्पा, कुप्पा कैसा?
तीनशेला.
तीनशे रुपयाला. आणि ह्यो कंचा डोका आहे? सुरमई ना तार आहे, तार तारीचा डोका आहे बघा, तार मासा आहे.
वांब कसा आहे?
आणि सर्वात मोठी मोठी मावरी असते बघा, दादाकडे आहे सध्या ती तवर आहे. आणि सुरमई बघा, ती तवर म्हणतात ते कसली मोठी आहे बघा. हे दिसतंय दादाची मग कशी मच्छी, दादाची मच्छी तुम्ही नेहमी घेता काय?
एकदम फ्रेश मच्छी.
एकदम फ्रेश. मग दादा काय काय कापली सुरमई?
सुरमईचा पीस बघ कसा पातळ एकदम काकडीसारखा.
बापरे, एक नंबर. यो कितीला गेला यो?
त्यांनी एक किलो सुरमई घेतली आपल्याकडनं.
एक किलो सुरमई आहे. अच्छा, मग
आता बघा एक पीस काढते त्यासाठी पातळ.
कापण्याची पद्धत बघा. ती सुरी पण पक्की दारात
लेंथ बघा, लेंथ पीसचा लेंथ बघा.
कडक. आणि साईज किती बसते हाताला? बघा, म्हणजे पंजा पंजाशी मोठी होते ना ती, पंजापेक्षा मोठी आहे, मोठी आहे, मस्त.
पंजापेक्षा बी मोठीच आहे.
एक
एक
जाड काप, जाड काप, जाड काप.
किलो मध्ये पाच पीस, एक किलो मध्ये पाच पीस,
एक किलोमध्ये पाच पीस बसतात सांगते. तर मंडळी एका किलोमध्ये पाच पीस बसते नाही बघा, चांगले मोठे मोठे पीस आहेत. आणि दादाची कटिंगची स्किल पण मस्त आहे.
पाच बसले एका किलो.
सुरमई बघा हा, मस्त. मला वाटते गाबोली होती हिला.
हा गाभण.
नाही बघा गाबोली होती सुरमईला. तर असे मस्त एकदम फ्रेश फ्रेश म्हणजे कापल्या कापल्या रक्त म्हणजे समजून जायचं की मच्छी एकदम ताजी आहे. तर दादा भरते बघा, एक नंबर. हा बघा याची साईज बघा,
आणि हा रावत आहे ना.
लाल लाल गावडी आहे. हे बघ लेकरू कसला मोठा आहे बघा. इथं कुपाचं पण डोकं ठेवलंय आणि इथे दिसतंय, इथे दिसतंय बघा
हा?
आज काय किलो आहे दादा?
एकदम लाल लाल कुपा कुपा.
तो बाराशे रुपये किलो आहे.
बाराशे रुपये किलो बघता आज.
रावस दिसते इथे. आणि इथे दिसते
ती बघा काठी किती मोठी आहे बघा.
काय काय काकू असू पण दाखवा म्हणा, काय काय सांग.
हा, ये जितारा आहे,
वितारा कैसा यो?
यो हजार रुपये किलो.
हजार रुपये किलो. वाव वाव, कटिंग झाली वाटतं.
वा वा आहे, बाराशे रुपये किलो.
बाराशे रुपये किलो. यो काय कापून ठेवला लाल लाल कुपा बघ, असा मोठा कुपा.
ये कुप्पा आहे, तो मोठा कुप्पा आहे,
यो यो कितीला?
तो सहाशे रुपये किलो.
आणि यो कोत्या कैसा कैसा यो?
पोते आहे सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो. बघा इथं डोका पण भारी दिसते, रावस पण दिसते. पापलेट, पापलेट कशी?
पापलेट घे बाराशे रुपये किलो.
बाराशे रुपये किलोचा पापलेटचा हिशोब आहे. करली पण चांगली मोठी दिसते. आणि इथे दिसते शेरे माकुल
माकड्या जित्त्या तर ते पाचशे रुपये.
पाचशे रुपयाला पूर्ण ना, पूर्ण पाचशे रुपयाला मस्त आहे एकदम.
हां, हे मस्त लागते खायला.
आणि मंडळी दिसतंय मोठ्या मोठ्या सुरमई या बघा इथं एका बाजूला. आणि इथे दिसते ही पण मोठी सुरमई आहे.
आणि इथे दिसते जिताडा, तो काकू आता उचलून दाखवणार आहे. हा बघा, नाही नाही करून आरामात आहे, अडीच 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 तीन किलोच्या हिशोबाचा आहे.
दिसतं रे आज नाही बघली फुल मजा.
बघा कसला आहे बघा जिताडा.
मग कमेंट चांगली चालते.
जे काकू उचल थांब.
इकडे जास्त शेअर झाले व्हिडिओ.
आणि बघा काकू आता उचलते जिताडा. हे बघ
मंडळी तुम्ही जिताडा बघताय बघा किती मोठा आहे.
रॉकेट
जिताडाचा सातशे रुपये किलो जिताडा आहे. आणि
कापून घेतला तर हजार रुपये.
ओके का घेत
हे सुरमईची खाप कापताना
सुरमईची कटिंग बघा मंडळी. आता
सावकाश घे.
हे हॉटेलसाठी जाते ना. आवाज बघा सुरमईचा कसा कट होताना, एकदम कडक आहे ना.
आता खाप बघा कसली मोठी दिसते. हातासारखी मोठी खाप. वाव, खापता कडक मस्त. बाप रे, किती किती किलो असेल या?
ही चार किलोची साईज आहे. ही माझ्याकडे सगळ्यात छोटी साईज आहे.
चार किलो. अच्छा, छोटी साईज.
याच्यापेक्षा माझ्याकडं मोठी मोठी असते, दहा किलो, अकरा किलो, बारा किलो अशी साईज असते.
बापरे, आता हिला तर छोटी बोलायला लागले, जे मोठ्या किती मोठ्या असतील.
हा,
बापरे, कडक. आणि हे का पॅकिंग चाललंय काय?
नाही, आता ठेवायची तयारी चालली. आता हे उद्या सर्दी मच्छी आपली.
अच्छा, वेळ झाले वेळ झाले. मस्त. आणि रावस दिसतोय तिथे.
रावस पण आहे.
हो, एक नंबर, मस्त रावस आहे, मस्त मोठा साईज आहे रावस आहे.
रावस रावस सातशेला अर्धा किलो.
कसा आहे किलो दादा तुझ्याकडे? सातशे रुपयाला अर्धा किलो आहे.
ही सुरमईचा पण काढतो.
आणि सुरमई, हा बापरे मस्त किंग साईज, किंग साईज. तवर बोलतो ना मी, तुम्ही तवर नाही.
तवर तवर
हे कशी आहे किलो दादा?
ही बाराशे रुपये किलो.
बघा कसली दिसते बघा, खतरनाक. बापरे, एक नंबर दादा, एक नंबर. हा कलेड बघा तो दादाने ठेवलाय, super size.
Super size colour,
म्हणजे किती किलो असेल दादा?
असा एक किलो दोनशे ग्राम.
एक किलो दोनशे ग्राम.
काल माझ्याकडे अडीच किलोचा एक साईजचा कलेट होता.
super size आणि सुपर फ्रेश आहे बघा.
सुपर फ्रेश कलेटा डायरेक्ट.
बघ
एक कलेटची साईज बघा.
खज खजिन्याची पेटी उघडली.
हो
ही बघ, यो पापलेट बघ,
ह्यो मावळा चकचकीत.
चकचकीत नाही आज.
यो पापलेट बघ, ही फुल साईज सुपर साईज पापलेट आहे.
हा, पैसा टक, पैसा टाकाटक, माल टाकाटक.
आणि यो कलेट आहे बघ, सुपर साईज आहे.
हा,
हम्म
या बघ, कैसा ये, कैसा किलो आहे काकू?
हे बघ, एक किलो आहे दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये किलो आहे.
कोण मागते सतराशेनी, कोण मागतो अठराशेनी. द्यायचा काम करतो.
पापलेट पण फुल फुल साईजमध्ये पापलेट आहे.
मग आज कोलंबीचा कसा भाव आहे मग?
आणि हे बघ चांगला एकदम एक
कोलंबी आठशे रुपये किलो
आठशे रुपये किलो
नंबर मस्त. आणि
ताजी,
चालले
आठशे रुपये क किलो जितार आहे.
काटा किल्लर, कोलबी ताजी.
ताजी.
हा, हे बघ आमची
आणि ह्यो काय सर्ग कापतो काय?
हे बघा गाबोली
नेहमीची गिराक.
हे सर्ग कापतो
निघाली बघा,
हा, पापलेट.
आणि ती काय काढलीस गाबोली?
गाबोली निघाली बघा पापलेटची.
हा, पापलेट ताजा, कोलबी ताजी. बघा मच्छी बघा.
नंबर मस्त आहे. एका बाजूला दिसतात इथे हे बघा सुरमई वगैरे दिसत आहेत, रावस दिसतंय, वाव दिसतंय का. आणि कसं म्हणता, नाव सांग तुझं.
आणि काय काय मावरा आज कशी आहे कोलबी? पाचशेला किलो. सुरमई पण मोठ्या साईजमध्ये आहेत, हलवे पण आहेत. आणि हा ताम कापलाय का? ते जितारा. हा जितारा कापून ठेवलाय. कैसा आहे जितारा? फ्रेश दिसतो एकदम. हजार रुपये किलो. एकदम मस्त असे मावरा आहे. आणि ते पापलेट पण आहेत. वाव कशी आहे?
भाव चौदाशे रुपये किलो.
चौदाशे रुपये किलो दिसतं. आणि मस्त थोडं महाग आहे का मच्छी?
कमी आहे.
अच्छा, कमी आहे म्हणून महाग आहे, हरकत नाही. परत भाव उतरेल लवकरात लवकर. काय घेता नेहमी?
आता इथं आम्ही हलवा आणि पापलेट.
हलवा आणि पापलेट नेहमी नेता?
हा, ही आमचा हलवा आणि पापलेट हाच दुकान.
हाच दुकान काय?
हा, हीच मॅडम आमची.
मग अच्छा, मग फ्रेश असते?
हा हा, महाग महाग देत आहे पण मच्छी चांगली आहे.
म- महाग असं पण मच्छी चांगली असेल नक्कीच.
हा, फ्रेश आहे एकदम मस्त पैकी.
हे बघा एकदम फ्रेश मच्छी आहे बघा. हलवा दिसतोय मस्त. कसा हलवा गेला आता तो?
घे चारशे एक.
चारशे रुपयाला आहे. आणि इथे दिसतंय बाकीचे पण हलवा मस्त साईज आहे. आणि पापलेट कशी आहेत?
ताजा ताजा बघ, हे ताजा हलवा आहे.
ताजा ताजा बघा, एक नंबर आहे. आणि मस्त नाव सांग काकू एकदा.
हलवा आहे घे.
नाव नाव तुझं.
नाव सांग.
हलवा शेख.
अच्छा, काकूकडे हलवे हलवेसाठी खास कस्टमर येतात नेहमी. फिक्स फिक्स असं ना?
हा, एक एक वेळ व्हिजिट देऊन बघा इथे, घेऊन बघा तुम्ही मच्छी.
नक्की नक्कीच नक्कीच एकदा एकदा घेऊन बघा तर तुम्हाला बरेच बरीच काकू व्हायरल झालेली आहे आमच्या
हा हा.
आम्ही
इकडे.
हम्म, आणि कापली ना.
आमच्या आमच्या चॅनलवर बरीच व्हायरल झालेली आहेत काकू. इथे काय काय मग काकू तुझ्याकडे आज?
आज कमी आहे मच्छी, आम्हाला फिरायला जायचंय.
आज कमी आहे म्हणजे तरी एखादाच. अच्छा, एखादाच. आणि बघा कसली मोठी साईजमध्ये आहे. हिचा रक्त बघा एक नंबर आहे बघा. आणि काकू एकदा नाव सांग तुझं.
आरती.
अच्छा, कशी किलो आहे कोले?
एक किलो बाराशे हजारला देतो.
अच्छा, एक किलो बाराशे रुपयाला हजार रुपयेपर्यंत भेटून जाईल. लहान सुरस नाही. ह्या कशा आहेत सुरमई?
ती पूर्ण सहाशेला एक.
ते सहाशे रुपयाला एक आहे, म्हणजे मस्त आहे साईज. आणि इथे बघा हे असे. हा चल येतच घरी, चल चल हो. आणि ही गोमेर म्हणतात त्याला, गोमेर बघा इथे पण आहे तेच. आणि हा इथे दिसतंय माझ्या लेकरू. इथे दिसतंय चांद मासा आणि सकला पण आहे. जरा एक एक मावरं दाखवा ना मला काय काय. हे बघा सकला दिसतंय, सकला कसा आहे हो?
सहाशेला किलो.
सहाशे रुपये किलो. आणि ताम
ताम आठशे रुपये किलो.
आणि हा आपला गोल्डन मासा म्हणजे याला आमच्याकडे गोमेर बोलतात. ह्यो कसा आहे? आठशे रुपये. मस्त आहे. लेकरू पण मस्त मोठी साईजमध्ये आहे. आणि चांद पण इथे एका बाजूला इथे लहान पाले पण आहेत. आणि सर्व इथे मावरं तुम्हाला बघायला भेटतोय. बघा डोला कसली मोठी आहे. आया हे जरा तुकून दाखव, हे तुकून दाखव तू.
हा ये.
हा दाखव. यांचं काय सांगता तुम्ही? हे बघ साईज बघ भाई. यांचं काय सांगता तुम्ही? नाव नाव याचा होय गाडी आमच्याकडे डोलच म्हणतात त्यांना.
आम्ही बोईस काठी बोलतोय. डोईला बोलता.
डोईल डोईल. हे बघ कसली मोठी आहे बघ. आणि एकदम फ्रेश आहे, रावस पण आहे. आता कलेट पण दिसतात त्या बाजूला. आया कसा यो? यो कसा किलो?
आहे.
यो हजार रुपयाला पूर्ण आहे. कसं मोठी साईज आहे, लहान पालकुटे पण आहेत. इथे दिसते कोलबी. कैशी आहे कोलबी?
शंभरला वाटतं.
शंभर रुपयाला वाटा आहे, म्हणजे प्लेटमध्ये दोन वाटे गेलीत काय?
हा.
आणि निवर कसं आहे
पचास.
ही?
पन्नासला.
अच्छा, पन्नास रुपयाला निवर वाढ वा केले. इथे असं मांदेली पण आहे, म्हणजे हे नॉर्मल नॉर्मल आहे बघा. बोंब बोंबिलाचं साईज बघा, नॉर्मल बोंबिलापेक्षा अतिशय मोठे आहे. आणि कैसा बोंबलाचा वाटा?
दोनशे.
बघा दोनशे रुपयाला बोंबलाचा वाटा आहे. आणि बोंबील पण एकदम मस्त आहे, भारी भारी बोंबील आहे. हा बोंबील तर म्हणजे नॉर्मल बोंबील बघा आणि हा बोंबील बघा, हां असे मोठे असतात ना, बरं आहे, मस्त दिसत होता बघा.
हा, याचे नॉर्मल असतात, याचे मोठे असतात.
दिसला ते म्हणजे चिंबोर आहे मंडळी. अशी वा चिंबोरा थोड्या कमी आहेत आता.
आयची कलमाला असेल माल.
नाही तुकन आहे, आमच्याकडे कमी आहे. आणि मुंबईला हे बघ हे बघ हे बघ हे बघ
मुंबईला मच्छीत ना कुठं मध्ये पडतो चार लाईन उठून.
हे बघ हे बघ हे बघ कसली मोठे आहे बघ.
अरे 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 चा
अरे थांबा रे. अरे मावरीवालाच आहे मी.
व्हिडिओ काढणार नाही, मावरा धरणार बी हवा
बघ मंडळी साईज बघा चिंबोऱ्याची. काव कैसा आहे हो?
एक तीनशे रुपये.
बघ, एक आहे तीनशे रुपयाला.
आहे का चारशे ग्रामचा?
जेवा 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 जेवाला गेलो काय रे? अरे जेव तुला जेवाला उद्या देते की आज नको, आज तुझी उपवास आहे ना तुला आज.
जेव्हा दाखव. आज माझा उपवास आहे, उद्या पण आहे, परवा पण आहे, बोल तीन दिवस.
म्हणजे काकूचं चिंबोर आहे, तू नको खाऊ तुझा, मी राहते तो तो सुपर चिंबोर आहे. एक बोट टाकलं त्याला बांधला नाही तो आहे का?
सुटला जाता दोन.
बिना हात काढून आणत हे काहीच नाही.
काय दाखवू का?
तर मंडळी तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. हा आपला दुसरा मच्छी मार्केट होता, panvel Koliwada सी मच्छी मार्केट, आणि उरण नाक्यालाच भरतो हा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला कमेंट करून नक्की सांगा. आपल्यासोबत आवऱ्या दादूस होता आणि दोघांनी सेम व्हिडिओ काढलेत, त्याच्यासुद्धा चॅनलला जाऊन एकदा नक्की बघा. आणि भाव आता सुद्धा टाईट आहे, म्हणजे आता उपवास आहे, रांगेदारी मच्छी कमी आहे, त्यामुळे भाव थोडा टाईट आहे, पण लवकरच भाव स्वस्त होतील आणि मच्छी जी आहे तुम्हाला वेगवेगळी बघायला भेटेल. तर चला मंडळी, असंच भेटेल नवीन व्हिडिओमध्ये. तोवर तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.